नमस्कार, Merak Events च्या वतीनं मी स्मिता गवाणकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या या चैतन्यमयी दिवसांमध्ये देवीची रूपं आठवत असताना आपल्याला आठवते ती महिषासुर राक्षसाची गोष्ट. देवानेच दिलेल्या शक्तींचा चुकीचा वापर करून हा जेव्हा रयतेला प्रजेला छळायला लागला, अशा सगळ्या तक्रारी शिवा आणि ब्रह्माकडे गेल्या तेव्हा ते प्रचंड क्रोधित झाले. त्या क्रोधामध्ये जी ऊर्जा, जे तेज निर्माण झालं, त्या तेजापासून तयार झाली किंवा जन्माला आली ती चंद्रघंटा ही देवी. ब्रह्माने तिला आपल्याकडचं सुदर्शन दिलं, शिवाने दिलं आपल्याकडचं त्रिशूळ आणि मग इंद्राने तिला दिलं आपल्याकडची घंटा. ही सगळी आयुधं घेऊन ती पराक्रमाला निघाली आणि महिषासूर राक्षसाचा तिने निपात केला. तात्पर्य असं की संकटाचा नाश करणारी ही देवी दुर्गा चंद्रघंटा. आता आपल्या आसपास जर आपण नजर टाकली तर अशा देवीचं रूप आपल्यामध्ये असतं की नाही? सणासुदीला इतर अनेक कार्यक्रमांमध्ये आपलं घर बाजूला ठेवून सगळ्यांचं रक्षण करणाऱ्या, सुरक्षा करणाऱ्या महिला पोलीस हे दुर्गेचं रूप नाही का? अशाच पराक्रमी दुर्गेला आज आम्ही आपल्याला भेटवत आहोत. Superintendent of police, anti corruption bureau, Sharmishtha Gharge Walawalkar. Namaste Sharmishtha Ma'am.
Namaste.
महाराष्ट्राच्या तमाम महिलांकडून तुम्हाला मानाचा सलाम.
धन्यवाद.
इतकं सुंदर काम तुम्ही केलेलं आहे शर्मिष्ठा. अ, अनेक चित्रपट, अनेक मालिका आम्ही बघतो, त्याच्यामध्ये पोलिसांचं ते सगळं रूप, त्यांचा तो गणवेश, त्यांची ऐट, असं तुमचं काय ठरलं होतं का की आधीपासून की पोलिसांमध्ये या खात्यात जायचं?
ॲक्च्युली हो. अ, मी जेव्हा लहान होते तेव्हा अ, किरण बेदी मॅडमचं खूप अ, म्हणजे चित्रलेखामध्ये वगैरे मला आठवतं, मी तिसरीमध्ये किंवा चौथीमध्ये असताना एक अ, आलं होतं आणि ते आईने दाखवलं होतं. तेव्हाच उडान नावाची एक सीरियल पण सुरू झालेली होती. आणि हे सगळं होत असतानाच अ, असं होतं की अ, मी ज्या शाळेत होते अ, सांगलीमध्ये, तिथे आत योगायोग असा की आत्ताच्या ज्या आमच्या डी डी जी मॅडम आहेत, रश्मी शुक्ला मॅडम, त्या सांगलीला प्रोबेशनर ऑफिसर होत्या आणि आमच्या शाळेमध्ये त्यांना अ, प्रमुख पाहुण्या म्हणून बोलवलेलं होतं. तर अ, हे आम्ही टी व्हीवर बघत होतो आणि अ, लेखातून वगैरे ह्या दोन्ही ऑफिसर अ, बेदी मॅडमबद्दल वगैरे पाहिलेलंच होतं. ते खूप अ, फॅसिनेटिंग वाटायचं आणि या मॅडम पण आल्या त्या दिवशी आणि अ, दोन्ही बाजूनी मुली उभ्या आहेत आणि त्या जात आहेत, आमच्या शाळेचा बँड वाजतोय. ते दृश्य अजूनही माझ्या मेमरीमध्ये जसंच्या तसं आहे. तर अ, तेव्हा अजून हे पक्कं झालं की नाही, हा रुबाब आहे आणि हे छान आहे, तर आपण पण हे असं करायला पाहिजे.
पोलीस खात्यात जाणं ही सोपी गोष्ट नाही आणि त्यावेळेला तर सांगलीमध्ये अशा पद्धतीचे कुठले कोचिंग क्लास वगैरे नव्हते, नसतील. तुम्ही मार्गक्रमण कसं केलं की स्वप्नांच्या दिशेने जायचंय?
अ, लहानपणी म्हणजे दहावी होईपर्यंत बऱ्यापैकी माझं ठरलं की करायचं काय आहे आणि अ, खूप छान मार्क्स पडले होते. तर अ, नियमानुसार मला सायन्सला जाणंच होतं. <chuckles> ते मी टाळू शकत नव्हते. पण मग अ, बारावी नंतर जेव्हा इंजिनिअरिंगला जाऊ शकत होते, तेव्हा मग असं वाटलं की नाही, आपल्याला जर अ, हे करायचं आहे, तर मग आपण आता थोडंसं झिरोइंग करायला चालू करूया. आणि त्याच दरम्यान झालं कसं, मी मी शाळेत असतानाची गोष्ट, पंच्याण्णव साली आत्ताच्या अश्विनी भिडे मॅडम आहेत, एम एम आर डी एला ज्या होत्या अ, किंवा मेट्रोला मेट्रो वुमन ज्यांना म्हणतात त्यांना, अ, तर त्या अ, पंच्याण्णव साली I A S झाल्या होत्या.
हं.
मला त्यांची रँकही आठवते. त्या भारतात नवव्या आणि महाराष्ट्रात पहिल्या होत्या. तर मग सांगलीत ज्यांना असं सगळ्यांना करायचं होतं, त्यांना असं वाटलं की हो, हो, आता आपण करू शकतो. आपल्या सांगलीतला एक जण करू शकतात तर करू शकतो. पण तेव्हा खरंच तसं काही नव्हतं. सिलेक्ट झालेले जे कोणी कॅन्डिडेट्स होते तेच ॲस्पिरंट्सना मार्गदर्शन करायचे, पुस्तकं सांगायचे, त्यांच्या जुन्या नोट्स द्यायचे, अशा पद्धतीने ते सगळं चालायचं. तर अ, मग बी एस सीपर्यंत एक अ, ढाचा परीक्षेचा माहिती होऊन गेला होता. मग मी परत अ, असं झालं की I I was college topper. मग आता पुढे काय करायचं? तर सगळे म्हणे की नाही, नाही, आता शिक्षण बंद करून परीक्षा नाही, पुढे शिकलं पाहिजे.
हं.
मग पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आले, एम एस सीसाठी ॲडमिशन घेतली, कारण आपल्याकडे शिक्षण थांबलं नाही पाहिजे असं आहे.
हां.
तर मग ते करता करता यू पी एस सीची पूर्ण माहिती घेतली आणि मग मी एस आय सीला माझं एम एस सी झाल्यानंतर गेले.
हं. हं.
आणि मग तिथे एस आय सी म्हणजे State Institute of Administrative Careers नावाची एक व्ही टीला इन्स्टिट्यूट आहे, जिथे गायडन्स होतो. मग तिथे मग ॲडमिशन मिळाली आणि मग अभ्यास चालू केला.
हं. हं, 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 हं.
अ, तुम्ही जर मला विचाराल ना, तर I am a failed candidate.
म्हणजे?
म्हणजे मी परीक्षेची तयारी यू पी एस सीची करत होते आणि ही दोन हजार चारची वगैरे गोष्ट आहे.
हं. हं.
तर अ, मी त्या परीक्षेत काही कारणांमुळे मी माझं शंभर टक्के देऊ शकले नाही किंवा अ, झालं नाही माझ्याकडून ते. त्यामुळे मग एम पी एस सीच्या अभ्यासाचं मी मला सांगताच येत नाही की कसा करायचा, कारण मी माझे यू पी एस सीचे दोन्ही सब्जेक्ट इकडे ठेवले आणि प्रिलिम्ससाठी जे काही थोडीशी तयारी करायला लागते ती मी केली आणि मग फर्स्ट अटेम्प्टमध्ये होऊन गेलं.
हां.
आणि मग नंतर थोड्या घरच्या अडचणी, माझं लग्न झालेलं होतं, त्यामुळे मी U P S C pursue नाही केली, ही पोस्ट मी जॉईन केली.
एम पी एस सीचा अभ्यास कसा केला तुम्ही? आणि या निमित्ताने दुसरा प्रश्न लागलीच विचारते. मानसिक एक अ, स्ट्राँग तुम्ही लागता आणि त्याचबरोबर शरीराची तंदुरुस्ती, शारीरिक तंदुरुस्ती पण महत्त्वाची आहे. या दोन्हीचा मेळ कसा घालायचा?
एम पी एस सीची तयारी मी जसं सांगितलं तसं मी फक्त एम पी एस सीची तयारी केली नाही. मला यू पी एस सीचा बेस होता. अ, माझे तिकडचेच ऑप्शन मी इकडे अ, वापरले आणि एम पी एस सीच्या प्रिलिम्ससाठी जे काही वेगळं लागतं ते थोडंफार काही लोकांना विचारून घेतलं आणि मग तो अभ्यास केला. आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझं हे D Y S P selection झालं, कारण तो बेस माझा चांगला होता आणि मी जॉईन झाले.
हं.
गंमत म्हणजे की आता एम पी एस सीचं शेड्यूल जे आहे हे एका वर्षात म्हणजे ॲड आल्यापासून जॉईन होईपर्यंत त्याला काहीतरी एक कालबद्धता आहे.
हं.
आमच्या वेळी माझी टू थाउजंड सिक्सची एक्झाम, ज्याची प्रिलिम सेवनमध्ये झाली, मेन्स एटमध्ये झाली, नऊमध्ये त्याचा इंटरव्ह्यू आणि फायनल रिझल्ट आला आणि दहामध्ये जॉईन झाले, तोपर्यंत मी एका मुलाची आई झालेली होते.
<laughs>
तर अ, अ, झालं असं की ट्रेनिंग ला आम्ही जेव्हा दोन हजार दहामध्ये इकडे आलो नाशिकला, तर मेंटल स्ट्रेंथ ही जे आमचं एम पी आहे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, तिथे अगदी म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण टाकीचे घाव पाडून घडवलं जाणं, तशा पद्धतीची गोष्ट होते.
हं. <laughs>
आणि कसाही माणूस असेल तरी तो कणखर, सर्वार्थांनी कणखर बनून त्या वर्षभरामधून तो बाहेर पडतो आणि ती स्ट्रेंथ तिथे गेन झाली आणि मग ती मेंटेन होते नंतर.
हं. हं.
आणि ती माझ्यासाठी या सर्व्हिसमधला सगळ्यात हार्ड काळ आणि टफेस्ट फेज कोणती असेल तर माझ्या ट्रेनिंगची होती.
हं, हं.
कारण यावेळेला एक माझा मुलगा एकदम छोटा होता आणि तो माझ्या आईकडे ठेवून गेलेली होती. म्हणजे माझे बॅचमेट्स बघत असतील तर तेही सांगतील की सगळ्यात जास्ती पनिशमेंट्स मला मिळाल्यात सुरुवातीच्या दिवसात, कारण माझं लक्ष नसायचं ग्राउंडवरती. जेव्हा स्क्वॉड फॉल इन झालेलं असायचं तेव्हा ते काय कमांड देतात ह्याच्यापेक्षा वेदांचे विचार डोक्यात असायचे आणि अगदी सुरुवातीच्या आठ एक दिवसात तरी डोळ्यातून आपोआप तिथे पाणी येत असायचं.
हं.
सो ते दोन तीन महिने जे मला तिथे अकॉमोडेट व्हायला गेले, that was the toughest period.
M P S C परीक्षा झाल्यानंतर तुमचं पहिलं पोस्टिंग कुठे झालं मग?
आम्हाला प्रोबेशन असतं ऑन फील्ड, म्हणजे एक वर्ष ट्रेनिंग अकॅडमीतलं, जिथे तुम्हाला परेड, ड्रिल आणि सगळ्या बेसिक गोष्टी आणि कायदा शिकवला जातो आणि त्यानंतर तुम्हाला एका जिल्ह्यात पाठवलं जातं प्रॅक्टिकल पोलिसिंगसाठी.
हं. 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 हं, हं, हं.
तर मी पुणे ग्रामीणला गेलेली होते. तिथला पण माझा अनुभव खूप चांगला होता, कारण अकॅडमी तुम्हाला शरीरानं आणि मनानं खंबीर बनवते.
हं.
पण मग नेमकं तुमचं खातं काय आहे आणि तुम्ही कसं केलं पाहिजे, लोकांना कसं हाताळलं पाहिजे, तपास कसे केले पाहिजे, ज्याला प्रॅक्टिकल नॉलेज म्हणतो ते तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी मिळतं. तर तिथे माझं प्रोबेशन अत्यंत चांगल्या पद्धतीने, खूप मोठा जिल्हा होता, वेगवेगळ्या पद्धतीचे तिथे गुन्हे घडायचे, वेगवेगळ्या पद्धतीच्या लॉ अँड ऑर्डर म्हणा किंवा ज्या काही आम्ही डील करणं आमच्याशी पोलीस डिपार्टमेंटनी डील करणं अपेक्षित आहे, अशा सगळ्या गोष्टींना हाताळायला आणि शिकायला तिथे मला मिळाल्या.
हं. एक महिला पोलीस म्हणून काय आव्हानं आपल्यासमोर असतात त्यावेळेला?
म्हणजे पहिली posting S D P O Tuljapur, म्हणजे sub divisional police officer Tuljapur अशी झाली. आणि मला खूप काय बोलतो आपण आशीर्वाद देवीचा असं वाटतो की माझ्या करिअरची सुरुवातच तुळजापूरहून झालेली आहे.
वाह! हां.
आणि गंमत सांगायची, आपण महाराष्ट्रीयन आहोत, छत्रपतींचा सगळ्यांना अभिमान आहे आपल्याला. ट्रेनिंगमध्ये, प्रोबेशनमध्ये काही दिवस मला जुन्नरला पाठवलं होतं, म्हणजे डिव्हिजनला, जिथे शिवनेरी आहे आणि शिवनेरीच्या पायथ्याशी तिथलं डी वाय एस पी office आहे. त्यामुळे मी करिअरची सुरुवातच जय शिवाजी जय भवानी करत केलेली आहे.
<chuckles>
तुळजापूरचं सांगायचं तर माझी ती पहिली इंडिपेंडंट पोस्टिंग होती आणि तिथलं चॅलेंज म्हणजे आपल्याला माहिती आहे कुलस्वामिनी तुळजाबाई तुळजाई महाराष्ट्राची कुलदेवी आहे. नवरात्रामध्ये प्रचंड गर्दी असते तिथे, तर ती मॅन मॅनेजमेंट जी होती ती अ, खूप अ, म्हणजे जवळजवळ अठराशे ते दोन हजार पोलीस आणि तीनशे ते साडेतीनशे अधिकारी असा प्रचंड बंदोबस्त साधारण वीस एक दिवस तो करायचा असतो. तर तो अनुभव एक फार चांगला होता. म्हणजे सगळं कसं डील करायचं आणि अ, हे बा मॅन मॅनेजमेंट आणि लॉजिस्टिकच्या बाबतीत झालं. आणि तिकडे अ, त्या काळामध्ये थोडेसे दरोडे पडणं किंवा हे ह्या फार गोष्टी होत्या.
हं.
तर अ, आमचे जे सीनियर ऑफिसर होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप चांगलं काम करू शकलो आणि पारध्यांच्या टोळ्यांना आम्ही तिथल्या मोक्का कायद्याखाली तीन चार सक्सेसफुली आम्ही हे केलं आणि मग तो तिथल्या भागातला तो प्रॉब्लेम त्याच्यानंतर कमी झाला. तो हा एक खूप चांगला अनुभव सुरुवातीलाच मला तिथे मिळाला, क्राईमच्या दृष्टीने पण आणि रिगार्डिंग लॉ अँड ऑर्डर दोन्ही.
वाह, वाह! हं. हं. हं, हं.
तुळजापूरनंतर सोलापूरला आले. तिथे मी क्राईम ब्रांचमध्ये ए सी पी होते.
हं.
मी पावणे चार वर्ष ती पोस्टिंग केली आणि तिथे चेन स्नॅचिंग व्हायच्या त्या काळात खूप. अ, नंतर मग त्या खूप कंट्रोलमध्ये आल्या. आमचे अ, जे सी पी होते तत्कालीन सेनगावकर सर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप सुंदर काम केलं. आणि अ, म्हणजे जे मला कळायचं ना, एखादी बाईचं चेन स्नॅचिंग झाली की ती धायमोकलून रडायची, ते पुरुषाला ती सेन्सिटिव्हिटी नाही समजत की एवढं काय आता ठीक आहे गेलंय. पण त्या बाईला मंगळसूत्र जाणं हे सोनं जाण्यापेक्षा माझं मंगळसूत्र गेलं आणि ते मला तेच परत मिळालं पाहिजे, ही जी भावना आहे ती एक बाई म्हणून मला जास्ती समजायची.
हो. खरंय, खरंय.
त्यामुळे माझा हा खूप I was very particular की चेन स्नॅचिंग डिटेक्ट झाल्या पाहिजेत आणि आपण करायच्या आहेत.
तुमची सगळ्यात मोठी केस गा गाजली ती रेव पार्टीवर तुम्ही अ, शांतपणे पण इतकी आक्रमक कारवाई केली. तो अनुभव सांगा ना.
अ, मी तेव्हा ॲडिशनल एस पी नाशिक ग्रामीणच होते आणि अ, एक एका पोलीस स्टेशनला अनडिटेक्ट मर्डर होता आणि शनिवारचा दिवस होता. तर मी तिथे सकाळपासून जाऊन बसले होते की नाही हे, कारण ॲडिशनल एस पी हे जिल्ह्याचे क्राईम इन्चार्ज असतात, तर तुमची जबाबदारी असते की हे डिटेक्ट करणं वगैरे.
हं.
अ, आणि मी रात्री नऊ वाजता परत आले तिकडचं काम आटोपून. मी जस्ट आले आणि मग मी क्राईम ब्रांच केली होती, तर माझं नेटवर्क खूप चांगलं आहे, आजही माझं नेटवर्क खूप चांगलं आहे. तर मला एक फोन आला की मॅडम इगतपुरी में एक पार्टी हो रहा है. म्हणजे मी त्याच भाषेत सांगते तुम्हाला, <laughs> ती टिप होती की इगतपुरी में एक पार्टी होने जा रहा है और उधर ड्रग्ज है.
हं.
तर अ, मी म्हटलं खरं आहे का बाबा, उगाच तू पळवू नको मला, मी आत्ता आली आहे. तर म्हणे नाही नहीं निकला तो आप मेरे को बोलना. मग अ, मी माझे तीन एक ऑफिसर घेतला, डी वाय एस पी अर्जुन आणि तीन चार लोकं, असं आम्ही प्रायव्हेट गाडीतूनच गेलो आणि मग अ, रात्री एक वाजता तिथे पोहोचलो. तर अ, तिथं ॲक्च्युली पार्टी चालू होती आणि मग आम्ही आमच्या पद्धतीनुसार सगळं सर्च वगैरे सगळं केलं आणि आम्हाला तिथे मग कोकेन मिळून आलं. आणि त्याच्यामध्ये अ, खूप अ, काही मराठी कलाकार होते एक दोन आणि बाकी इतर क्षेत्रातली मोठी मंडळी होती. तर अ, अ, ती रेड आमची खूप सक्सेसफुल झाली, खूप चांगली पण झाली.
हं.
रात्रभर आम्ही तिथं बरंच काम केलं आणि मग त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नंतर.
हं, हं. शर्मिष्ठा, हे करत असताना सध्या आपण आम्ही इतकं वाचतो, इतकं पाहतो, मुलींचं शोषण, मुलींवर होणारे बलात्कार, अ, त्या पळून येतात कुठून कुठून, त्यांना पळवलं जातं. यामध्ये सुद्धा तुम्ही खूप छान काम केलेलं आहे, अ, तर ते सांगा ना.
ओके. अ, अगेन मी जेव्हा क्राईम ब्रांचला होते तेव्हा माझ्याकडे वुमेन सेफ्टी ब्रांच किंवा महिला सुरक्षा कक्ष होता, ज्याच्यामध्ये कौटुंबिक वादापासून ते ह्युमन ट्रॅफिकिंगपर्यंत सगळंच, म्हणजे तेवढा मोठा तो कॅनव्हास आहे. अ, तर त्यामध्ये अ, असं अ, एक अ, तत्कालीन अ, एक स्कीम होती अ, किंवा योजना ऑपरेशन मुस्कान नावाची, ज्याच्यामध्ये अ, हरवलेली बालकं, चाइल्ड लेबर्स किंवा बेगिंग करणारी जी मुलं असतात त्यांना तुम्ही घेऊन त्यांचं रिहॅबिलिटेशन करायचं इतर डिपार्टमेंटच्या मदतीनं, असं ते कन्सेप्ट होता. तर तेव्हा मी ज्या टीम्स केल्या होत्या त्या सगळ्या लेडी ऑफिसर आणि आमच्या महिला कर्मचारी यांनीच त्या टीम्स बनलेल्या होत्या. आणि आम्ही इतकं चांगलं करू शकलो की ऑपरेशन मुस्कानच्या तीन वर्षात, म्हणजे वन टू थ्री असं तीनदा झालं होतं ते, साधारण आठशेच्या सुमारास मुलांचं आम्ही थोडं म्हणजे त्यांना आयडेंटिफाय करून जे करणं अपेक्षित होतं पुढे ते इतर डिपार्टमेंटच्या मदतीने रिहॅबिलिटेशन करू शकलो होतो. त्याचबरोबर आपण जे म्हणालात मुलींनाचं शोषण आणि ट्रॅफिकिंग, तर त्या बाबतीत पण आम्ही खूप चांगल्या केसेस केल्या. त्यातली एक सांगण्यासारखी केस म्हणजे मी नेहमी सांगते जेव्हा कुठे मला पब्लिक प्लॅटफॉर्मवरती बोलता येतं, तर कोणार्क एक्सप्रेसमधून दहा ते अकरा मायनर मुलींना नेलं जात होतं आणि मला again I got a phone call की एकाने सांगितलं की पाचच मिनिट ती सोलापूरला थांबतीये आणि काहीतरी गडबड वाटती आहे, एकच माणूस आहे आणि खूप साऱ्या मुली आहेत. तर मी तेव्हा पेट्रोलिंगसाठी संध्याकाळी बाहेर पडलेली होते, तशीच मी फक्त मी आणि माझा आर टी पी सी असे आम्ही दोघेच गेलो. तो एका दरवाजावरती थांबला, मी एका थांबला. रेल्वे पोलिसना कनेक्ट कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण वेळ कमी होता. आम्ही गेलो आणि त्या मुलींना खाली उतरवलं, कारण बघितलं तर अकरा मुली ओरिसाहून मुंबईला नेल्या जात होत्या आणि मग त्याच्यामध्ये पीठाच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला.
हं.
सगळ्यात लहान मुलगी दहा वर्षाची होती त्याच्यामध्ये आणि ते खूपच हेलावून टाकणाऱ्या गोष्ट होत्या.
बापरे!
आणि मग त्यानंतर त्यांना परत सगळ्या कायदेशीर बाबींची पूर्तता करून परत पाठवण्यात आलं. पण हे खूप भयानक आहे.
हो.
महाराष्ट्र हा सोर्स नाही आहे, म्हणजे डेस्टिनेशन आहे. बाहेरून मुली महाराष्ट्रामध्ये ट्रॅफिकिंग होतं. पालकांनी याच्यामध्ये दक्ष राहणं आवश्यक आहे, मुलींनी प- काळजी घेणं आवश्यक आहे.
हां.
प्रेम प्रकरणातून निघून जाणं किंवा मग कोणावरही विश्वास ठेवणं, आपल्या खाजगी गोष्टी नको इतक्या स्तरापर्यंत त्यांच्याकडे उघड करणं, तर त्यातूनच हे शोषण होतं.
हं.
तर मुलींनी स्वतः एक समज त्यांच्यामध्ये येणं फार जास्ती गरजेची आहे. आणि आम्ही पिक्चरमध्ये कधी येतो, होऊन घटना घडून गेल्यानंतर, ठीक आहे ते प्रिव्हेंट व्हावं म्हणून आम्ही वेगवेगळे प्रोग्राम घेत असतो, अवेअरनेस कॅम्पेन्स असतात आमचे, ते सगळं बरोबर आहे. पण मूल चोवीस तास पालकांबरोबर असतं.
Superintendent of police anti corruption bureau अशी सध्या तुमची पोस्ट आहे. या डिपार्टमेंटमध्ये पण तुम्ही अनेक बदल घडवलेले आहेत, ते सुद्धा अत्यंत सकारात्मक. त्याविषयी मला सांगा.
अ, मी बावीस अकरा बावीस रोजी अँटी करप्शन ब्युरोचा as a S P charge घेतला आणि अ, माझी टीम खूप चांगली मिळाली. माझे जे सीनियर्स आहेत ते खूप सपोर्टिंग आहेत, तर अ, त्यांच्यामुळे आम्ही खूप चांगलं काम करू शकलो. म्हणजे लोकांना वाटायचं की अ, काही नाही, इथं यांना कोणीच पकडू शकणार नाही. अशा मोठ्या मोठ्या केसेस, म्हणजे आम्ही अगदी महाराष्ट्राच्या इतिहासात ए सी बीच्या एक कोटीची लाच घेताना एक अ, अधिकारी पकडलेले आहेत.
हं.
तर अ, अशा अ, खूप चांगल्या पद्धतीचं की लोकांना ईडी माहिती होतं पण ए सी बी माहिती नव्हतं. पण आता नाशिकमध्ये आणि माझ्या कार्यक्षेत्रातल्या पाच जिल्ह्यांमध्ये लोकांना ए सी बीची ओळख आम्ही करून देऊ शकलो आणि याच्यामध्ये माझ्या टीमचं पण खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि माझे सिनियर्स आता डी जी मॅडम आमच्या अँटी करप्शनच्या पण डी जी आहेत आणि अ, निकेत कौशिक सर आणि विश्वास नांगरे पाटील सर हे खूप सपोर्टिव्ह लोकं आहेत आणि अ, ते आम्हाला नेहमी प्रोत्साहित करत राहतात आणि आम्ही खूप छान काम करू शकलो आहे आणि सातत्यानं नाशिक हे महाराष्ट्रात जास्ती केसेस करणारं युनिट मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही ठेवू शकलेलो आहोत आणि मी आहे तोपर्यंत ते नक्कीच राहील याची मला खात्री.
हं. हं, बरोबर. वाह, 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 वाह! शर्मिष्ठा, अगदी आता मला शेवटच्या प्रश्नाचं उत्तर हवंय, की अ, हा रो रेट जो आहे की अ, गुन्हेगारीचा या निमित्तानं कमी होईल, आम्ही सजग होऊ. या दुर्गेची त्या निमित्तानं आम्हाला पुढची रूपं काय बघायला मिळणार आहेत? तुमची काय आणखीन स्वप्न आहेत?
अ, स्वप्न म्हणजे चांगलं काम तर करणंच आहे आणि जो रोल शासन देईल.
हं.
अ, आपण सुदैवानं मी महाराष्ट्र पोलीस अ, सेवेमध्ये आहे आणि महाराष्ट्र हे अत्यंत पुरोगामी राज्य आहे, जिथे अधिकाऱ्यांमध्ये महिला आणि पुरुष असा भेद केला जात नाही आणि तो मला तरी मागच्या मी जेव्हापासून आहे असं कधीच बघायला मिळालेला नाही.
हं.
मी अत्यंत चांगल्या आणि ज्या अ, पुरुषांची मक्तेदारी असलेल्या ठिकाणी पोस्टिंग केलेल्या आहेत आणि त्या खूप सक्सेसफुली केलेल्या आहेत आणि अ, ते पोस्टिंग देत असताना नेहमीच वरिष्ठांनी आणि शासनाने ते बघून चांगल्या चांगल्या पोस्टिंग दिलेल्या आहेत, जिथे काम करायला संधी आहे. आणि असं मला असं वाटतं की सगळ्याच पोस्टिंग चांगल्या असतात.
हं.
अ, प्रत्येक ठिकाणी करण्यासारखं काहीतरी असतं.
हं.
त्यामुळे पुढे भविष्यामध्ये अ, जो शासन रोल देईल तो शंभर टक्के न्याय देऊन पूर्ण करणार.
हां. वाह, वाह!
आणि आमच्याकडे अ, प्रत्येक खातं आहे जे अ, सामान्य माणसाशीच निगडीत आहे आणि त्यांच्याच हितासाठी, म्हणजे लोकांच्या जीविताची आणि मालमत्तेची रक्षण करण्याची जबाबदारी आमची आहे आणि अ, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आमचं ब्रीदवाक्य आहे आणि ते तुम्ही कुठेही जा, ते तुम्हाला करायला ती संधी आहेच.
शर्मिष्ठा, तुमचं हे रूप अधिकाधिक उत्तम खुलो. नवरात्रीचे जे सगळे नऊ रंग आहेत ते तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे, तो अधिकाधिक फुलो आणि उत्तम काम करण्यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व महिला, सर्व प्रेक्षकांच्या वतीनं, Merak Eventsच्या वतीनं मनःपूर्वक धन्यवाद.
Thank you. Thank you.
Merak इव्हेंटच्या माध्यमातून मला आज इथे येता आलं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मैत्रिणींशी संवाद साधता आला, गप्पा मारता आला, त्याबद्दल मिराक इव्हेंटचे मनापासून आभार. आणि या वर्षीच्या नवरात्रीच्या सर्व मैत्रिणींना मनापासून शुभेच्छा. या निमित्तानं इतकंच सांगते की स्वतःतली दुर्गा ओळखा आणि तिला जिवंत ठेवा आणि जगणं खूप सुंदर आहे, ते साजरं करा. तुम्हाला नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा.